यार्डच्या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सगळ्यांची जी मागणी होती की खऱ्या अर्थानं या बाजार समितीमध्ये, बाजार समितीच्या या कॅम्पसमध्ये कांदा बटाट्याचा ओपन मार्केट लिलाव त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, अशी आपल्या सगळ्यांची अनेक वर्षाची मागणी होती. आणि आम्ही सगळे सभापती, उपसभापती, आम्ही सगळी मंडळी नव्यानं पदभार घेतल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये नेमकं काय काय करता येईल याची चाचपणी करत असताना महाराष्ट्रातील अनेक बाजार समितींना भेट देण्याचं काम आमच्या सगळ्या नवीन संचालक मंडळाने त्या ठिकाणी केलं. आणि ते करत असताना नाविन्यपूर्ण आपल्या बाजार समितीमध्ये काय काय राबवता येईल. आपल्या बाजार समितीचे दोन कॅम्पस हे मोठे आहेत, एक चाकणचा कॅम्पस आणि एक राजगुरुनगरचा कॅम्पस. परंतु मागच्या 2-5 वर्षामध्ये चाकणचं मार्केट भाजी मार्केट म्हणून मोठ्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालं आहे. चाकणचा कांदा मार्केट महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी 1975 पासून चाकण आणि लासलगाव असे दोन मार्केट महाराष्ट्रामध्ये कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि मग हे सगळं होत असताना अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी, घटना अशा घडल्या की आम्ही सभापती, उपसभापती आणि संचालक मंडळी नवीन आल्यानंतर भागाभागामध्ये ज्यावेळी दौरा करायला जायला लागलो त्यावेळी माल कुठे चाललाय, माल दुसऱ्या ठिकाणी चाललाय, माल कुठे चाललाय, माल पुण्याला चाललाय, माल कुठे चाललाय, माल मंचरला चाललाय, माल कुठे चाललाय, माल नारायणगावला चाललाय. आम्ही म्हणायला लागलो की अरे आपल्या तालुक्याची बाजार समिती आहे, तुम्हाला काय पाहिजे आम्ही सांगा, आम्ही सगळी मदत करतो, तुम्हाला पाहिजे ती यंत्रणा उभी करतो. पण शेतकऱ्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या आणि त्या सांगितल्यानंतर त्यांना जे पाहिजे आज ह्या जगाच्या स्पर्धेमध्ये बाकी बाजार समित्या ज्या पद्धतीने अद्ययावतपणानं काम करताय तशाच प्रकारचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. आणि ह्या भूमिकेतनं आज हा उद्घाटन समारंभ संपन्न होतोय. व्यासपीठावरती आमच्या उपसभापती क्रांतीताई सोमवंशी आहेत, आमचे सोमनाथ भाऊ मुंगसे आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माऊली शेठ शेवकरी आहेत, त्यांचं वय वर्ष 85 आहे आणि पवार साहेबांना लाजेल असा ह्याही वयामध्ये त्या ठिकाणी काम करतात. पलीकडच्या बाजूला तोत्रे साहेब आहेत, ज्यांचा अनेक वर्षाचा या बाजार समितीमध्ये अनुभव आहे. आमचे ज्येष्ठ संचालक अशोकदादा राक्षे, खऱ्या अर्थाने या राजगुरुनगरच्या बाजारामध्ये ज्यांचा पुढाकार आहे, माणिक शेठ गोरे, अशोकदादा राक्षे आणि महेंद्र शेठ गोरे या तिघांनी पुढाकार घेऊन खरं तरी आजच्या बाजाराचं वैशिष्ट्य त्याच्यामध्ये आहे. पलीकडच्या बाजूला आमचे सागरदादा आहेत, आमचे शेतकरी आहेत की ज्यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. आमच्या आडते असोसिएशन चाकणचे सगळे प्रमुख आहेत, मागच्या बाजूला सगळे बसलेले आहेत, रुपेश भाऊ आहे, आमचे अजित भाऊ आहेत, आमचे सचिव गंद्रे साहेब आहेत, आमचं सगळं गोपाळ्यांपासून सगळं प्रशासन, सांडभरांपासून ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. एक गोष्ट मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की आमच्या आता काही स्थानिक आडते मला खरं तर मगाशी भेटले. सुरुवातीला हा आपण पॅटर्न चालू करताना आपली भूमिका अशी होती किंवा आता जे चाकण आणि चाकणच्या परिसरामध्ये जे मार्केट कांद्याचं त्या ठिकाणी चालवतात त्या लोकांना ह्या परिसरामध्ये आणलं पाहिजे आणि नव्याने नंतरच्या टप्प्यामध्ये आपले स्थानिक जे काही व्यापारी, स्थानिक जे काही आडते आहेत, स्थानिक जे काही शेतकरी आहेत दादा, त्यांना देखील आपल्याला माणिकभाऊ ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामावून घेऊन त्यांना देखील या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणून खऱ्या अर्थाने ही गाडी आपल्याला पुढे न्यायची. कालच आम्ही खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने चाकणच्या मार्केटला प्यायच्या पाण्याचा आरो फिल्टर प्लांटचं उद्घाटन त्या ठिकाणी झालं. नागरिकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. मागच्या काही महिन्यामध्ये आम्ही तिथं जेवणाचा उपक्रम चालू केला आणि त्या उपक्रमाला 40 रुपयामध्ये पोटभर जेवण रोज 300-400 शेतकरी त्या ठिकाणी जेवतात. आम्हाला समाधान आहे की या बाजार समितीमध्ये जो गरीब कष्टकरी सामान्य माणूस आहे त्या सामान्य माणसाला जो जगाचा पोशिंदा आहे त्या जगाच्या पोशिंद्याला बाजार समितीच्या माध्यमातून स्वस्त दरामध्ये जेवण उपलब्ध करून देण्याचं काम आमच्या सगळ्या संचालक मंडळाने त्या ठिकाणी केलं. मी जरी सभापती असलो, ताई उपसभापती असलो, आमची सगळी मंडळी खऱ्या अर्थानं सभापती आहेत. आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी काम करतोय. आता प्रश्न असा राहिला की ह्या चाकणचं मार्केट मोठं आहे, चाकणची बाजारपेठ मोठी आहे, चाकणचं बघता बघता कांदा बटाट्याचं मार्केट मोठं आहे, चाकणची भाजी मार्केट एवढं मोठं झालं की पहाटे 2ला चालू होतं, संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी चालतं, परत रात्री 12 पासून त्या ठिकाणी कामकाज चालू होतं. हे सगळं करत असताना आमचं खेडचं मार्केट थोडंसं दुर्लक्षित झालं की काय? खेडच्या मार्केट तर खेडच्या आमच्या शेतकऱ्यांच्या भावना झाल्या की बाजार समितीत आमच्याकडे लक्ष आहे की नाही. आज ह्या पट्ट्यामध्ये इथं पत्रकार बांधव आहे, मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो, ढेण्यापासून तर हा भीमेचा काठचा जो काठ आहे पार इकडं केंदूरच्या पर्यंत, शिरोपर्यंत, म्हणजे वाघगावपासून तर खाली इकडं चिंचोशीच्या बेल्टपर्यंत हे सगळे शेतकरी 50% माल हे मंचर किंवा नारायणगावला किंवा पुण्याला घेऊन जातात. हे आपल्या बाजार समितीमध्ये यायला तयार नाही. मी म्हटलं अरे नेमकं काय झालं, काय करायला पाहिजे, नाविन्यपूर्ण काय बदल करायला पाहिजे? आम्ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहे, आम्हाला बाजार समितीमध्ये चांगलं काम त्या ठिकाणी उभं करायचं आहे. तुम्ही सांगा, तुम्ही जे जे सांगाल ते उभं करायचं काम आम्ही सगळी मंडळी करू. ते म्हणले सभापती तुम्ही बोलताय खरं आहे. मी एक दिवस मंचर बाजार समिती खरंच चांगलं काम आहे, आपल्यापेक्षा छोटी आहे पण चांगलं काम त्यांचं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अत्याधुनिक पद्धत त्यांनी त्या ठिकाणी केली आहे. मी मंचरला गेल्यानंतर तिथे मला खेड तालुक्यातले शेतकरी भेटले, चिंचोशीचे. ते म्हटले सभापती तुम्ही आले बरं झालं, आम्ही सगळे इकडे येतोय. मी म्हटलं काय झालं? ते म्हटले अहो मंचरला आल्यानंतर आम्हाला कांद्याला जर आलं तर डायरेक्ट आधी दादा आधी काटा केला जातो, काटा केला जातो, लगेच मोबाईलवरती डिजिटल ॲपवरती येतं की तुमचं इतके इतके किलोचं वजन आहे. लिलाव झाल्यानंतर लगेच तुम्हाला काय भाव त्या ठिकाणी मिळाला मोबाईलवरती त्या ठिकाणी मेसेज येतो आणि 8-10 दिवसामध्ये किंबहुना रोख स्वरूपाची पट्टी आम्हाला तिथे दिली जाते. बघा आता काळ बदलला आहे, परिस्थिती बदलली आहे. मला ह्या सगळ्या आडत्या बांधवांना हे करताना आणि हे मार्केट उभं करताना माऊली शेठ आम्ही धोरण असं ठेवलं की सोमनाथ दादा आपण जे धोरण ठेवलं की त्या धोरणामध्ये या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये जो जो शेतकरी कांदा बटाटा जे काय आपला माल त्या ठिकाणी घेऊन येईल, आल्यानंतर पहिल्यांदा त्याचा काटा होईल, आल्यानंतर डिजिटल त्याचं वजन केलं जाईल, डिजिटल वजन झाल्यानंतर त्याचा लिलाव होईल, लिलाव झाल्यानंतर माझ्या सगळ्या आडत्यांना विनंती आहे, शासनानं बाजार समितीने धोरण ठेवलेलं आहे की लिलाव झाल्यानंतर रोख स्वरूपाची पट्टी देण्याचं काम दादा ह्या बाजारामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि हे जर केलं तर शेतकऱ्याच्या मालाला खऱ्या अर्थानं 2 रुपये मिळाले पाहिजे. आज जगाच्या बाजारपेठेमध्ये जे काय चाललंय त्या स्पर्धेमध्ये आपण देखील टिकून राहिलं पाहिजे. आणि माझी सगळ्या आडत्यां मंडळींना विनंती आहे की ज्या भूमिकेनं आम्ही हा बाजार त्या ठिकाणी चालू केला, तुम्ही हे सगळं करा. बाजार समिती सांगेल त्या त्या पद्धतीनं तुम्ही जर अत्याधुनिकपणानं त्याचा स्वीकार केला, अंगीकार केला, आमचे सगळे हमाल मापाडी त्यांना देखील मला सांगायचं आहे अँड्रॉइड ॲपवरती आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करावं लागेल, सगळी सिस्टीम डिजिटल करावं लागेल, शेतकऱ्यांना विश्वास द्यावा लागेल की या बाजार समितीमध्ये आल्यानंतर तुमचा काटा पहिला होईल, तुम्हाला पट्टी चांगली मिळेल, बाजारभाव चांगला मिळेल. शेवटी शेतकऱ्यांना काय पाहिजे या सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि दुसऱ्या ज्या दोन गोष्टी आहेत दादा, जसं आपण चाकणला जेवण चालू केलं, पुढच्या 8-10 दिवसामध्ये खेडच्या परिसरामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी अल्प दरामध्ये जेवण चालू करायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी जाहीर करतोय. आणि दुसरं 8 दिवसामध्ये सचिव साहेब आपल्याला पिण्याच्या पाण्याचं जसं चाकणला फिल्टर प्लांट मोठा आपण उभं केला, उन्हाळा आहे आणि ही सगळे शेतकरी मंडळी आले, पुढच्या 8-10 दिवसामध्ये पिण्याच्या पाण्याचा फिल्टर देखील आपल्याला या परिसरामध्ये बसवायचा आहे. आणि चांगलं स्वच्छतागृह, जर स्वच्छतागृह व्हायला वेळ लागणार असेल तर फायबरचं स्वच्छतागृह 8-10 दिवसामध्ये आपल्याला इथं बसवले पाहिजे. कारण शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात त्यांच्यासाठी सेवा आणि सुविधा जर तुम्ही देऊ शकणार नसाल तर तो आपला त्या ठिकाणी कमीपणा त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून निश्चितपणानं आज तुमच्या सगळ्यांचा जो विश्वास आहे आम्हाला बाजार समितीच्या वतीने सभापती उपसभापती आमच्या सगळ्या संचालक मंडळाच्या वतीनं शेतकरी बांधवांना विश्वास द्यायचा की या बाजार समितीमध्ये या खेडच्या कॅम्पसमध्ये चांगलं काम आणि खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये जो शेतकरी वर्ग आमचा बाहेर जातोय त्याला वाटतं मला रोख पैसे मिळतात, त्याला वाटतं माझा काटा अगोदर होतो, त्याला वाटतं मला सगळ्या सुविधा मिळतात. एखादी बिल्डिंग किंवा एखादं कॉन्क्रीट झालं म्हणजे बाजार समितीमध्ये सुधारणा होत नसते. बाजार समितीमध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना वाटलं पाहिजे की माझ्या हक्काची बाजारपेठ आहे, माझ्या हक्काचा बाजार आहे, माझा जर उद्या कोणी पैसे उडवले तर दुसऱ्या मिनिटामध्ये बाजार समिती माझ्या मागे उभी राहील, तिसऱ्या मिनिटामध्ये मला 5-10 मिनिटामध्ये पैसे मिळतील, हा विश्वास शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटला पाहिजे. म्हणून दादा उद्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं मला जे अडते आणि आम्ही उद्याच्या काळात अजून जे काही अडत्यांना संधी देणार आहे त्यांना मला विनंती करायची आहे की ज्या सिस्टीमनं आपण हा कारभार करतोय याच्यामध्ये जर तुम्ही चुकीची सिस्टीम केली, तुम्ही काय घालतानपणाचा काम केला तर बाजार समिती याच्यामध्ये एक्सक्यूज करणार नाही. कारण शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि रोख त्याची पट्टी मिळाली पाहिजे, ही आमची धारणा आहे. आणि त्याच धारणावरती उद्याच्या काळामध्ये चाकण मार्केटमध्ये देखील तसाच बदल आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल. आणि शेवटी शेतकऱ्याची भावना काय ताई, बाजारामध्ये आल्यानंतर त्याला प्यायला चांगलं पाणी पाहिजे, बाजारामध्ये आल्यानंतर त्याला जेवण चांगलं पाहिजे, बाजारामध्ये आल्यानंतर अल्प दरामध्ये जेवण पाहिजे, बाजारामध्ये आल्यानंतर स्वच्छता घराची चांगली व्यवस्था पाहिजे आणि बाजारामध्ये आल्यानंतर त्याच्या बाजारभावाला चांगला भाव मिळाला पाहिजे. याच्यापेक्षा शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी काय लागतं आणि आमच्या परीनं जे जे काय देता येईल ते देण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करणार आहे. आम्ही कशामध्ये कमी पडणार नाही आणि हे सगळं काम करताना आम्ही ते अतिशय पारदर्शीपणाने करतोय. आम्हाला या बाजार समितीमध्ये कुठलाही एक रुपयाचा भ्रष्टाचार करायचा नाही. आमच्या सगळ्या संचालक मंडळाने ठरवलं की जेवढं जेवढं चांगलं काम मला पारदर्शी काम करता येईल ते काम उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी करायचं आहे. मी तर सभापती म्हणून गाडी वापरत नाही, डिझेल नाही, काही नाही, कुठला भत्ता नाही. आमच्या सगळ्यांची एकच धारणा या बाजार समितीमध्ये चांगलं काम त्या ठिकाणी करायचं आहे. शेतकऱ्यांच्या भावाला चांगला माल मिळाला पाहिजे. म्हणून माझ्या आजच्या आडते शेतकरी बंधूंना विनंती आहे की ज्या भावनेनं, ज्या अपेक्षेनं आम्ही सगळ्यांनी खऱ्या अर्थानं पुढाकार, अशोकदादा माणिक शेठ ह्या मंडळींनी खरं तर ह्या बाजारासाठी पुढाकार घेतला, ज्या भावनेनं त्यांनी पुढाकार घेतला, प्रायोगिक तत्वावरती आपण हा बाजार त्या ठिकाणी चालू करतोय. त्या भावनेला कुठेही तडा जाता कामा नये. तुम्हाला जी संधी दिली शेतकऱ्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं जो व्यासपीठ त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. चांगला बाजार त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये वाढला पाहिजे ही खरं तर आजच्या बाजाराच्या निमित्तानं अपेक्षा आहे. आणि पलीकडच्या बाजूला तरकारी किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याला देखील उद्याच्या काळात जी जी काही मदत लागेल, अजून अत्याधुनिक स्वरूपामध्ये काय करावं लागेल ते करण्याचं काम आणि आपल्याला करावं लागेल. कारण सागरदादा जग बदललं आहे आणि जग बदललेल्या परिस्थितीमध्ये सगळी बाजार समिती डिजिटल झाली पाहिजे, सगळा कारभार डिजिटल झाला पाहिजे. जगाच्या पाठीवर शेतकऱ्यांना जे जे काय चांगलं लागतंय बाकी बाजार समिती देऊ शकते तर आपली बाजार समिती का देऊ शकत नाही, हा सगळा विचार आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केला. आणि दुसरी मला एक विनंती शेतकरी बांधवांना करायची आहे की मागच्या आठवड्यामध्ये राज्याचे पणन मंत्री सन्माननीय जयकुमार राऊळ साहेब यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या सभापतींची परिषद घेतली, संचालक मंडळांची परिषद घेतली. पुण्यामध्ये आम्ही सगळे गेलो आणि तिथं राज्याच्या पणन मंत्र्यांनी एक गोष्ट सांगितली, अतिशय धक्कादायक आहे. आणि ती गोष्ट अशी सांगितली की शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन अनेक व्यापारी त्या ठिकाणी खरेदी करतात, त्याचं कुठल्या मार्केट कमिटीकडे लायसन नाही, काय नाही, आणि अनेकदा त्या शेतकऱ्यांची फसवणूक त्या ठिकाणी होत्या, त्याला जबाबदार कोणी राहत नाही. तर शासन भविष्यामध्ये बाळासाहेब असा कायदा करणार आहे की खेड समजा ज्या बाजार समितीच्या आवारामध्ये कुठलाही व्यापार करायचा असू दे, तुम्ही बांधावर घ्या नाही तर कुठे घ्या, त्याला बाजार समितीकडे लायसन असणं क्रमप्राप्त आहे, कारण त्याचं लायसन असल्याशिवाय तो उद्या फसू शकत नाही. पण आज कोट्यवधी रुपये जवळपास त्यांनी सांगितलं महाराष्ट्रामध्ये 75,000 कोटीचे व्यवहार हे बाजार समितीच्या परस्पर होतात, बांधावरती होतात. खरी आहे का नाही गोष्ट? अगदी खरी आहे. त्या ठिकाणी 4-2 वेळा शेतकऱ्यांचा फायदा होतो, पण जर शेतकरी एखादा व्यापारी पळून गेला गुजरातला तर तुम्ही काय करणार आहे? त्याच्यामुळं शासन देखील कडक भूमिका घेणार आहे. आणि मला देखील तुम्हाला शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की खऱ्या अर्थाने ह्या गोष्टीपासून उद्याच्या काळामध्ये सावध राहिलं पाहिजे. बाजार समितीच्या वतीने आम्हाला जे जे काय करता येईल तो सगळा करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. भागाभागामध्ये आम्ही दौरे करणार आहे, भागाभागातल्या शेतकऱ्यांची चर्चा करणार आहे, गावभेट करणार आहे, बांधावरती जाणार आहे, तुमचे प्रश्न समजून घेऊन बाजार समितीच्या वतीने जी काय मदत करायची ते करण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं आम्ही सगळी मंडळी करणार आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. बाजार समितीच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या आडते हमाल मापाडी कष्टकरी आणि सगळ्या शेतकरी पहिल्याच दिवशी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थानं रिस्पॉन्स या बाजाराला दिला. आमचे पत्रकार बांधव सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. चाकण आडते असोसिएशनचे सगळे आमचे प्रमुख सहकारी त्या ठिकाणी आहेत. पण दादा उद्याच्या काळामध्ये आपले स्थानिक जे आडते आहेत, इथले स्थानिक जे आडते आहेत राजगुरूच्या परिसरामध्ये किंवा ह्या परिसरामध्ये ज्यांच्या परिसरामध्ये कांदा उत्पादक शेतकरी जास्त आहे त्या परिसरातील आडत्यांना देखील मान्य आपल्याला सामावून त्या ठिकाणी ताई घ्यावं लागेल. आणि निश्चितपणानं आमच्या सगळ्यांची जी धारणा, आमच्या सगळ्यांची जी प्रामाणिक भूमिका, ही बाजार समिती अव्वल क्रमांकावर झाली पाहिजे, ही बाजार समिती महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झाला पाहिजे, या बाजार समितीमध्ये पारदर्शी कारभार झाला पाहिजे. आणि शेवटी कशासाठी हे सगळं, या सगळ्याचा सार आहे ते आमचा शेतकरी वर्ग. आणि या शेतकऱ्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव मिळाला पाहिजे, आमचा शेतकरी सुखी झाला पाहिजे, त्याला वाटलं पाहिजे की माझी बाजार समिती आहे,
बाजार समितीत आलेला कर्मचारी हा माझ्यासाठी काम करतोय, बाजार समितीत आलेला माणूस माझ्यासाठी काम करतोय, ही भावना ज्यावेळी खऱ्या अर्थानं होईल त्याच वेळी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आपली बाजार समिती आणि आपल्या बाजार समितीतला आपुलकीपणा त्याच्यामध्ये वाटेल. तेच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगण्याच्या निमित्तानं आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आले. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आणि पुढच्या काळामध्ये चांगलं कामकाज खऱ्या अर्थानं या बाजार समितीच्या माध्यमातून सुरुवात त्या ठिकाणी कांदा आजचा लिलाव ओपन पद्धतीने सुरू झाला आहे, त्याचा शुभारंभ झाला असं या ठिकाणी जाहीर करतो.